नमस्कार, मी राणी यादव. आपण पाहतात सांगली मीडिया कम्युनिकेशन प्रस्तुत C NEWS बातमीपत्र चांगल्यासाठी बेधडक. बातमीपत्राला सुरुवात करूयात आज दिवसभरामध्ये घडलेल्या ठळक आणि महत्त्वपूर्ण घडामोडींपासून. देवेंद्र फडणवीसांनी मराठा समाजाला त्रास दिला, त्याचा बदला मराठा समाजाने घेतला, विशाल पाटीलांची जोरदार टीका. श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानच्या पदाधिकाऱ्यांनी संशयावरून टेम्पो पकडला. पशु कत्तलीसाठी नेत असल्याचा आरोप, मृत पशु ठेवले पोलीस ठाण्यात. आणि पुढचा मुख्यमंत्री काँग्रेसचाच, खासदार विशाल पाटील आणि विश्वजित कदमांचा एल्गार.